अ, शासनाला आमची एक मागणी आहे, म्हणजे संपूर्ण जे राज्यातील सतरा लाख कर्मचारी आहेत महाराष्ट्र राज्यातील, ते सर्व सतरा लाख कर्मचारी आज संपावर आहेत. त्यांची एकच मागणी आहे की सर्व जे दोन हजार पाच पासून कर्मचारी अ, लागलेले आहेत नोकरीवर, त्यांना जुनी पेन्शन मिळावी, ही आमची एक सर्वात महत्त्वाची आणि मुख्य मागणी आहे. आता जे आमचे अ, राज्य तलाठी संघटना जो निर्णय घेईल किंवा मध्यवर्ती राज्य संघटनेनं जो आम्हाला संपाचं हे सांगितलं आहे आणि आमची राज्य तलाठी संघटना त्याला संलग्न असल्यामुळे जे आमची राज्य संघटना जे निर्णय घेईल तो आम्हाला पूर्णपणे मान्य असेल. आणि हे राज्य शासनाला पण समजायला पाहिजे की जो माणूस आयुष्यभर सरकारी नोकरी करतो आणि त्यांना तुम्ही पेन्शन देत नाही आणि मोठे मोठे जे खासदार आहेत, आमदार आहेत किंवा जे राजकारणी आहेत ते एकदा निवडून आले किंवा दोन दिवसासाठी निवडून आले सुद्धा त्यांना पेन्शन असते. आणि या ठिकाणी जो सरकारी कर्मचारी आहे त्यांना एन पी एस दिली आहे आणि एन पी एसची जर तुम्ही पेन्शन पाहिली तर तुरळक आहे. जर त्याचं ज्वलंत उदाहरण बघितलं आपण तर एन पी एसची पेन्शन दोन हजार, तीन हजार, चार हजार आहे. आणि जे कर्मचारी आतापर्यंत पूर्ण आयुष्यभर आपली नोकरी करतात, बसून नोकरी करतात आणि त्यांना विविध प्रकारचे आजार लागतात, ते दोन, चार, पाच हजार रुपये त्यांच्या गोळ्यांना काय औषधोपचाराला पुरणार नाही. त्याच्यामुळं जो साठ वर्षाच्या वर नंतर गेला, सॉरी अठ्ठावन्न म्हणायचं मला, तो अठ्ठावन्न वर्षानंतर गेला तो बाकीच्या शेतामध्ये काम करायला जाईल का? त्याला कोणी काम करायला सांगेल का? त्याच्या बायकोचा त्याचा उदरनिर्वाह होईल का? याच्यामुळे राज्य शासनाने सुद्धा आमची जी मागणी आहे ती लवकरात लवकर मंजूर करावी. आणि राज्य शासनाला तुमच्या टी व्हीद्वारे मी एक निवेदन करतो, एक नम्र निवेदन करतो की जे नोकरीला लागलेले मुलं आहेत ते अतिशय गरीब घराण्यातले आहेत, त्यांनी एम पी एस त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आहे, त्या सर्वांना प्लीज कळकळीची विनंती करतो की सर्वांना जुनी पेन्शन लागून लागू करावी.